सर, आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
मोठ्यानं बोला.
गणेश भगवान कांगणे, राहणार खोरवड, तालुका मंठा, जिल्हा जालना.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर जितेंद्र थोरवे, धन्वंतरी कंपनीमध्ये ॲक्टिव्ह पर्ल या पदावर काम करतो आहे. तर आपण एक उत्कृष्ट शेतकरी आहेत गणेश कांगणे यांच्या शेतामध्ये आलो आहेत. तर त्यांनी आपलं RPS 76, त्यानंतर गोरिश प्रोम, त्यालाच आपण ऑर्गॅनिक DP म्हणू शकतो, आणि आपले धन्वंतरी कंपनी सर्व काही प्रोडक्ट यूज केलेत. तर त्यांना तो काय रिझल्ट आला सर्व त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, सर्वप्रथम आपण या हरभरा या पिकासाठी तुम्ही काय काय केलं याला सुरुवातीपासून?
सुरुवातीला RP 76ची बस प्रक्रिया केली आणि नंतर एक DAP खत एकरी एक बॅग सोडली.
दबर सर, आपण हे जे प्रोडक्ट धन्वंतरी कंपनी सर्व वापरलेत तर यापासून तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आला.
हां, एक नंबर रिझल्ट.
तर यामध्ये आपल्या हरभऱ्यामध्ये म्हणजे जी क्वालिटी आज आपण बघतोय ही क्वालिटीमध्ये बघा, एकच झाड आहे, कोणी जर म्हणेल याच्यात तर 3-4 झाड आहे, पण एका झाडामध्ये जवळपास 25-30 फुटवे आलेले आहेत.
हां, हो, एकच झाड. हो
तर आपण क्वालिटी बघू शकता, ही एवढी पतली झालं बघा. त्यांचा एक विचार आला की मोडायचं होतं याला, पण त्यांनी आपल्या RPS 76 आणि स्पौट्रिच याची फवारणी केल्यानंतर यांना जो रिझल्ट आला आहे, तर आपण तसंच हेच आहेच त्यांना रिझल्ट आला आहे.
हो, मोडायचं होतं.
परंतु आपण शेजारचा सुद्धा प्लॉट बघणार आहोत.
हो,
तर या ठिकाणी आपली सर्व बीज प्रक्रिया फवारणी वगैरे झालेली आहे आणि शेजारच्या प्लॉटमध्ये बघणार आहोत आपण, ते यात आणि त्यात क्वालिटीत काय फरक आहे. चला ठीक आहे. हा बघा, स्टेट हा धुरा आहे मधामध्ये, हा मधामध्ये धुरा आहे आणि इकडून आपले कांगणे सर आहेत त्यांचा, इकडून हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि इकडून त्यांच्याच एक शेतकरी मित्र आहे त्यांचा आहे. तर या ठिकाणी बघा आपण, या ठिकाणी कोणतीही बीज प्रक्रिया वगैरे आपली केली नाही आणि झाडाची क्वालिटी पाहू शकता आपण.
पेरणी एका दिवशी,
म्हणजे काय स्टेट सरळ झाड आहे, यामध्ये कोणत्या प्रकारचा फुटवा नाही आहे, अजून काहीच क्वालिटी नाही अशी म्हणत चालते. तर आपण स्वतः पाहू शकताय.
फवारणी आणि ते दोन्ही सारखे, पाणी
सगळे सेम एकाच दिवशीची पेरणी, सेम पाणी सोबतच, पाणी इकून पाणी चालू झालं आणि तिकडे जाऊन पाणी संपलं.
पाणीसोबत संपलं. म्हणजे पाणीसुद्धा सारखं दिलं, फवारणीसुद्धा म्हणजे आपलं पाणीसुद्धा सारखं दिलं आणि पेरणीसुद्धा एका सारखेच आहे.
हो, एकाच दिवशीच पेरणी
परंतु पाहू शकता या हरभऱ्याची क्वालिटी आणि या हरभऱ्याची क्वालिटी, याला भरपूर फुटवे आहेत आणि याला फुटवे नाही येत.
दोन्ही एक नोव्हेंबरची पेरणी दोन्ही पण.
आणि दोन्ही पेरणी एका दिवसाची म्हणजे 1 नोव्हेंबरला झालेली आहे.
दोन्ही पेरणी एका दिवशी. मग तुम्ही हे जे धन्वंतरी टेक्निक जे वापरलं, धन्वंतरी कंपनी जे प्रोडक्ट वापरलेले आहेत, मग ह्या धन्वंतरी कंपनीच्या प्रोडक्टवर समाधानी आहात?
हा, 100% समाधानी आता.
हां, तुम्हाला रिझल्ट आलेला आहे चांगला.
हा,
तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
बाकी हे प्रोडक्ट वापरून बघा, प्रोडक्टमध्ये रिझल्ट भरपूर आहे त्या.
बरं, धन्यवाद.
चल ठीक आहे, नमस्कार.